नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर उपवासाच्या दिवशी आपल्याला फराळाचं काय करायचं आणि काय आवडेल सगळ्यांना हा मोठा प्रश्न पडतो. नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर हा साबुदाण्याचाच एक प्रकार आहे, पण अगदी पोटभरीचा, चविष्ट, चवदार, खुसखुशीत असे आपले साबुदाणे वडे तयार होतात. अगदी तुम्ही पाहू शकताय, आतून पोकळ म्हणजे छान फुगलेले असे वडे आपले छान असे तयार होतात. चला तर मग आता हे वडे कसे तयार करायचे ते आपण पाहूया. तर प्रथम मी साबुदाणा घेतलेले आहे. तर चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घ्यायचा आहे. तर दीड वाटी मी साबुदाणा घेतला आहे. एका भांड्यामध्ये हे साबुदाणे काढून घेऊयात. तर पाहू शकताय तुम्ही, साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा हवा आपण. तर दीड वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे. तर ते दोन ते तीन पाण्याने हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर साबुदाणा भिजेल एवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि सात ते आठ तासासाठी बाजूला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर मी रात्रभर म्हणजे सात ते आठ तास भिजवलेला आहे साबुदाणा. पाहू शकताय हा दुपटीने फुललेला आहे आणि अगदी छान मोकळा मोकळा झालेला आहे आणि मऊ भिजलेला आहे. तर आपल्याला साबुदाणा वड्यासाठी असाच साबुदाणा हवा. तर चला तर मग आपण वडे करायची सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर मिक्सरमध्ये त्याची भरड करून घ्यायची. नंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे मी शिजवून घ्यायचेत, स्मॅश करून घ्यायचेत आणि हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्यात. तर एका मोठ्या भांड्यामध्ये भिजलेला साबुदाणा मी काढून घेते. आता त्यामध्ये एक एक इन्ग्रेडियंट टाकून घेऊयात. तर त्यात आता शेंगदाण्याची भरड टाकायची, नंतर एक चमचा हिरवी मिरची पेस्ट टाकायची, नंतर स्मॅश करून बटाटा टाकायचा आहे. हातानेच कुस्करायचा आहे, तो खिसून घ्यायचा नाही आहे. एक थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर एक चमचा लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा आहे. छान चव येते वड्याला आपल्या. आणि आता छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. बटाट्याच्या ओलसरपणाने आणि साबुदाण्याच्या ओलसरपणानेच हे पीठ छान आपलं मळलं जातं.
जर अगदीच कोरडं वाटलं तरच पाण्याचा हात घ्या, नाहीतर घेऊच नका. तर आपलं आता हे पीठ छान असं मळून तयार झालेलं आहे. छान असं घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर चला मग आपण दही करून घेऊया. तर हे घट्ट दही मी ताजं दही लावलेलं होतं रात्री. तर दोन वाट्या हे दही आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर घालायची. तुम्हाला गोड आवडत नसेल तर नाही घातले तरी चालेल. त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता रवीच्या साह्याने छान असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे हटून घ्यायचं आहे, स्मूथ करून घ्यायचं आहे हे दही, म्हणजे वड्याबरोबर खाण्यासाठी अगदी छान लागेल. तर आता रवीने छान हटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय अगदी स्मूथ असं आपलं दही तयार झालेलं आहे. तर चला तर मग आता हे बाजूला ठेवून देऊया आणि वड्याची तयारी करूया. तर आता हाताला मी आपल्याला उपवासाला जे तेल चालतं ते लावून घ्यायचं आहे हाताला आणि लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. त्याला क्रॅक पडू द्यायचं नाही, अगदी छान मळून घेऊन लिंबा एवढे गोळे तयार करायचे. मी सहा ते सात गोळे तयार करून घेते. तर आपले आता हे गोळे तयार करून झालेले आहेत सगळे. आता पुन्हा आपल्या हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक गोळा मध्यभागी तळ हातावर ठेवून दुसऱ्या हाताच्या तळ हाताने दाबून हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, कडेने पातळ करायचं आहे आणि जर क्रॅक पडले तर हलक्या हाताने गोल करून घ्यायचे. पाहू शकताय दोन्ही हाताच्या तळ हाताच्या साहाय्याने आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहेत आणि कडेने गोल करून घ्यायचे. मध्ये थोडंसं जाड आणि कडेने थोडं पातळ अशा प्रकारे वडा आपला थापून घ्यायचा आहे, म्हणजे छान फुगतात हे वडे. तर आता आपले हे वडे सगळे तयार करून झालेले आहेत. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे. तर ती तेल तापले की नाही पाहण्यासाठी आपण थोडंसं एक साबुदाणा त्यामध्ये टाकून पाहूया. तर आपला साबुदाणा चांगला तळ तळून वर येतोय, ते काढून घेऊया. म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. अगदी हळूच आता त्यामध्ये वडे सोडूयात. तर पहिल्यांदा मी तीन वडे हळूच सोडते, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते.
गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त बारीक पण नाही आणि मोठाही नाही, म्हणजे आतून बाहेरून छान आपले वडे तळले जातात. थोड्या वेळ असेच तळून द्यायचेत, एखादे दोन मिनिटभर, नंतर पलटी करून घ्यायचे. तर थोडी चिकटण्याची शक्यता असते, तर हलक्या हाताने आपण ते सुटे करून घ्यायचेत झाऱ्याच्या साहाय्याने आणि गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळायचे. तर आता आपला रंग वड्याचा बदलत आलेला आहे, छान फुगलेले दिसतात आहेत वडे. तर आता आपले वडे चांगले तळून तयार झालेले आहेत, मी काढून घेते. आता आपलं तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे आता इथून पुढच्या बॅचने मी चार चार वडे त्यामध्ये टाकून तळते. तर चार वडे मी टाकते. तर अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊयात, तळून घेऊयात. हेही वडे आता चांगले तळलेले आहेत, चांगला रंग बदललेला आहे. आता हे वडे काढून घेऊयात. तर आपले हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. छान खुसखुशीत असे कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सहा ते सात वडे मी सर्विंग प्लेटमध्ये काढते. त्याबरोबर एका वाटीमध्ये छान गोड दही त्याबरोबर खाण्यासाठी आणि दह्यावर अगदी हलकंसं लाल तिखट भरभरून घ्यायचं आहे, म्हणजे वड्यासोबत अगदी चविष्ट चवदार आपल्याला वडे लागतील. तर तुम्हाला हे हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.